आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नामांकित बैलासोबत कुठल्या पळाली का गाडी
ना मांकित ह्याच्या ह्याच्यावर पळला की तो एका झाला, रात्री पायरा झाला एका एके अचानक अचानक.
अचानक? जर हा पायरा नसता आपल्याला भेटला तर
आपण अठ्ठावीसला पळणार होतो कोरेगावला, पण आता अठ्ठावीसला पळणार.
म्हणजे असं पण आज सर्वसाधारण काय खर्च येतो मैदानावरती,
मै मैदानाला प सात सहा ते सात हजार रुपये लागतातच.
कशा संदर्भात सविस्तर थोडंसं.
मग त्यांना सो समोर विचारू शकता, कोणाची वायदी घेत नाही आपण, फक्त वासरू पाळणार असले का आपण त्याला बैल देतो लगेच.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो या लिमच्या मैदानावरती. छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या असणाऱ्या वाढदिवसानिमित्त हे मैदान भरलेले आहे आणि त्या मैदानानिमित्त एक छोटीशी मुलाखत आपली. नमस्कार, आपल्या लाडक्या बैलाचं नाव,
नमस्कार. भवानी
तुमचं
नाना खताळ, ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्य हिवरे नाना खताळ.
गाव सांगा. तर काय सांगाल आपल्या बैलाविषयी लाडक्या?
आणि आपल्या बैलाविषयी काय, बैल फायनलचाच आहे आपला, दुसरा बैल आहे दुस रुईमध्ये रुईमध्ये दोन नंबरचा मानकरी या आणि जायला तिथं गट आहे या.
हा हा तर आत्तापर्यंत त्याचं कुठं कुठं काय? हा कवा चालतं हे मैदान?
ही रुईला गेल्या वर्षी झालं.
बर, तर
पैसे मैदान आता बावीसमध्ये काय पलीकडे आहे, बावीस मग बा बावीस गटात गट गट पास आहे बैल.
तर आजचा ह्याचा पायरा कोणासोबत आहे काय?
आजचा पायरा कोंडव्यातल्या एखाद्या वासराबर आहे.
कोंडव्यातलं मित्रांनो ते बघू शकताय तुम्ही, तो आणि हा अशी ही जोडी पाहणार आहे.
हां, कोंडव्यातलं वासरू. हां,
ह्याच्या अगोदर अशी जोडी का पळली
ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर ह्याला पडलेली नेरला, आमच्या गावातला गणेश खताळ म्हणून आहे का त्यांचा भारत म्हणून त्या भारत वासराबर पडलेली गाडी.
नेरला? हा, तिथं काय इतिहास, कशी गाडी?
दोन नंबरला गाडी उतरलेली, घासा घासा दोन नंबरला उतरलेली.
बर, म्हणजे आत्तापर्यंत ह्याने किती गुलाल केलेत काय?
ह्याचा आत्तापत्र बिनजोडचं पाच ते सहा येतं आणि आदतमध्ये दोन नंबरचा मानकरी रुईचा.
हा,
एवढं एकच गुलाल म्हणजे महत्त्वाचा आहे
नामांकित बैलासोबत कुठल्या पळाली का गाडी?
ना. मांकित ह्याच्या ह्याच्यावर पळला की तो चंचळीचा माऊली म्हणून पळायचा बघा, त्याबरोबर पळला तेव्हाच दोन नंबर केला आपण.
बर बर, तुम्हाला काय वाटते आपली गाडी पुन्हा सोबत आणखीन पळावी काय?
आणि पळशीत काय बाकासरोबर पळा तयार आहे आपण, तसं काय नाही, कुठल्याही टॉपच्या बैलात पळा तयार आहे आपण, फक्त तसा बैल भेटला पाहिजे आपल्याला.
होय. हा, तर ही पायरा कवा झालता काय सांगताय का?
ह्यो पायरा एकाएकी झाला, रात्री पायरा झाला एकाएकी अचानक अचानक.
अचानक? जर हा पायरा नसता आपल्याला भेटला तर
आपण अठ्ठावीसला पळणार होतो कोरेगावला, पण आता अठ्ठावीसला पळणार.
म्हणजे असं पण असं पण नियोजन असतं या.
असतंय असतंय. हां, ह्या एका एका पायरा झाला आहे.
आज आता हे मैदान आणि उद्याचं पुन्हा अठ्ठावीसला या, तर मग किती दिवसाच्या गॅपनं असे मैदानात पळावता?
सहा दिवसाचा की आपण पळतो, सहा दिवसाचा की आपण पळतो वासरू.
हा, तर मित्रांनो जाणून घेऊया या मुलाखतीमार्फत की असे बैल आहेत किती बैल आपल्याकडे, कुठले कुठले?
आपल्याकडे तीन बैल आहे ती, चार बैल तशी म्हणायला गेली तर का.
हां हां
पहिला माझा राजा, महाराष्ट्र केसरी राजा आहे माझा बैल, दुसरा चंद्रा, तिसरा भवानी आणि आदत आदत म्हणजे लाडके म्हणून एक बैल, तो बी ह्या मैदानात पळा आहे बावीस गटात चार नंबर फाटे होय.
बर बर बर, चार आहेत. बर,
त्याचा पायरा शेजारच्या गावातल्या वासरा बैलाबर आहे.
त्याचं सगळं पालन पोषण म्हणजे ते सांभाळ तुम्हीच करताय?
आम्ही स्वतःच करतो, सर्व बिराव आमचं आम्ही सगळं करतो, आम्ही नाही कोणा करतो
म्हणजे कसं माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही म्हणचाल यार तेच करणार, पण मित्रांनो ते पाळायला पण देत असतात बैल वगैरे, तर हे स्वतः पाळतात.
ना, स्वतः आपले विकत घेऊन आपलं आपणच हे करतो.
तर
आणि राजा पहिला घ्यायचा घ्यायचा आहे,
म्हणजे हा खरेदी विक्री कितीची खरेदी आहे?
ह्यो खरेदी घेतला आहे जालनामधनं चार लाख अकरा हजाराचा आहे.
अरे वा. तर काय ह्याला खाद्य काय असते?
खाद्य काय रेसर डाळ आणि आठवड्यातनं एक बार त्याला गाजर आणि बीट असतं या.
हां
आठवड्यातनं दहा दिवस गाजर आणि बीट, नाही तर रेग्युलर ते बसतो या.
बर. तर ह्याचा सराव व्यायाम वगैरे कसा असतो काय?
पवनी पाच दिवसातनी पाच किलोमीटर चालवतो छकड्याला झोपून, घरचीच गाडी.
बर. हां
पाच किलोमीटर चालवायचा, पाच किलोमीटर म्हणजे चार अडीच किलोमीटर चालवायचा, अडीच किलोमीटर माघारी आणायचा.
हां.
हा पाच दिवसातनी करतोच ते सराव त्याचा आपण, आणि नंतर पवनी आठवड्यातनं एकदा देतोच आपण.
तर मित्रांनो जाणून घेऊया, शेवटचाच एक प्रश्न विचारतो आणि या ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो मित्रांनो. तर आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ह्याला ह्याच्या आत ह्याच्या पाठीमागं आज तुम्ही आज मैदानावर आलाय, लिंब मैदानावरती आलाय, तर आल्यानंतर ह्याच्या मागं किती लोकांची टीम असती तुमच्या मित्रमंडळी?
हो आलोय की. ह्याच्या मागाचा बघा वर दोन गाड्या झोपाय गेल्या त्या, बारा ते पंधरा जण पोरं असते आपली गावातले, किनी इथले असते त्या, माधववाडी गणेशवाडीतले असते त्या.
हां हां तर आज गाव कुठलं म्हणलं आपण?
हिवरे.
हिवरं. हिवरे ते लिंब या ठिकाणी मैदानावर येताना कशा पद्धतीने तुमचं नियोजन केलेलं असतं? म्हणजे समजा
नाही एका एकाच आमचा मित्र येतं का कोंडव्यामध्ये, त्या मित्रांनी फोन केला तर बैल मिळेल का, म्हणलं बैल तुम्ही घ्या, म्हणलं आपण काय वायदीवर वगैरे पळत नाही, हाय असं त्यांना सो समोर विचारू शकता, कोणाची वायदी घेत नाही आपण, फक्त वासरू पाळणार असले का आपण त्याला बैल देतो लगेच.
हां मित्रांनो वायदीचा विषय आपण काढला नव्हता, पण आता आलाय समोरनं, तर दिली का कोणाला?
हां मी कोणाला देत बी नाही आणि घेत बी नाही, नाही पडले तर चालतील, घरी बांधून वगैरे आवताला हाणेन तर देणार नाही वायदीन, घेणार बी नाही.
मित्रांनो असा बैलगाडा शर्यतीमध्ये एक मित्र असावा किंवा मालक असावा. तर सर्वसाधारण काय खर्च येतो मैदानावरती,
मै मैदानाला प सात सहा ते सात हजार रुपये लागतातच.
कशा संदर्भात सविस्तर थोडंसं?
मग सात सात आलं का नाही गाडी भाडं आलं, गाडी भाडं आलं की पावती आली, पावती आली की ड्रायव्हर आला, ड्रायव्हरला चार माग आपल्या पोरात त्यांना नाश्ता पाणी तर द्यायलाच लागतो या, ना मग पोरांना नाराज करून चालत नाही.
हां बर. हां बर. हां बर.
ही स्वरूप राहतं या, सात ते आठ हजार रुपये लागतात.
तर अतिशय धन्यवाद तुम्हाला, मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपला बैल असा पळत राहू गटाला, सेमीसाठी फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि ही मुलाखत संपली असं जाहीर करूया.
ओके.